जराशी करू टाकला ना.
आता तू थांब थांब, त्या वारा घेऊन देस.
ते ना.
हा ना, कोण आरती करायची आहे तू?
दादाच करल ना.
आरती कराय हा ना ये.
हा, तू पगडी द्या, पगडी बांध.
टावेल घे.
चला पांगडी पागडी बांधताना येत.
टावेल घे.
आता ते दिवा करायचा आहे, तर आई लागले बांधायला. तुला करा बांधताना येत तर बघा. हम्म, हम्म.
बांध.
तर दोघांचे झोंबड झाले.
अशी करायची. थांब अजून फिरत.
कशी बांधायची हा?
वरची बाजू कशी तरी चालेल, होती तशी ठेव.
अशी बात झाली आता तर बघा.
ठेव अशी.
शी बांधायची तर ते डोकऱ्याची जशी बांधायची.
अशी. हा, आता तू घे जाव, ये मग त्याला आरती कराया.
ही वाटी
तू आता पेटवून ठेव.
थांब आता.
नाही तर
थांब तो.
घे पण
ते ताकद पासेल ना. हा, पकड ना ते परत हे करायचे.
बस तर आता.
हा, गाई माता श्री
कणसरेचा तर काय नाश्त फार होत आहे तो काय आता सेलोवाल्यांचा ना ते आणून दिजत ते नासच होय ते.
आ गाई माता श्री बरोबर सिद्ध. ती कोणची होती? हा हा, ती होती, पण ते काय खाल दुसरी गाई माता श्री.
असं काही केलं कराय सांगता नीते जा तिकडे दारी करून येत.
हा, नित्याले नित्याले.
पेटवून दे सचिन पेटवून
ती होती, ती होती.
दारी तर नाही करून येत ना.
बघा गाई माता श्री.
उद्या का गेले वर सामगा नाही करवला नी
त्या सांग कसा
ते तर नाही दाराचे
कोणत्या बाजून फिरायचा का?
हले थले तसे वाट
बरोबर एकदा ते बरं तुमची.
अरे हॅलो,
खालशील तर
खाली जा ना बस.
तर द्या कर.
हे करायच्या इकडून अशी फिरवायची उजवी हातापासून अशी.
तर दादाला माहित नाही, तर भक्ताला वालत होता दादा.
वाली.
हो.
हा, तर तो वालना.
हो ना खालची
दादा नवीन आहे.
दोन दारं
हलेची काय
बैल कसा फिर कोणत्या
उडवायचे.
गाणं उडव ना चांगलाच.
बाजून फिरावा?
हो ते इथे सांगा तुम्हाला, मला सांगा, मामा सांगा, काय पण
हा.
आणि बाप गेलं.
सांगा सांगे. ये वडगाव आले नाही तर मुशाखालची ते.
हा, आता तथं पाय धरताव तिकडच्या बाजून तथं पाय धर, याच्या पाय धर ना मगा सगळ्यांचे तथं पण पाय धर तिकडची असा तथं पण पाय धर
ठेव आता पटापट. तिकडचे.
ना तुम्हाला पण धरायला लागेल. प्रकाश कुठं पडला आहे?
प्रकाश गेला, बायकोसला बोलवाय गेला आहे तो.
हे जा पप्पाला बोला. घरा गेला था.
हम्म.
त्याचे पण पडतात लगेच.
आता भक्ताचं पण पडायचं ना,
हा, भक्ताचे पण पडायच्या.
मामाचे पण.
थांबताव तू, तू थांबताव.
हं? तर विजू होता.
विजू नका तर राहू दे.
नको राहू दे.
विचार ना आता.
हा वाला था. हा जाई माते जाई बरोबर.
मोबाईल पाहिजे का देव?
काय काय सांगाल?
काय
होते तिकडे होता पाय नागली ते तुमची हे ना हवा.
असं तर येत पण ते कसा चुकवत आहे. आली ती.
ठेव.
हा? ती आली दाखव त्या बाजूला दाखव. काही हा जाई
याची सांगा त्याला कसं काय ते.
ये कसा बिशा करायला लागला हे बाबा मला.
कसा बिसा नाही करायला लागला ते.
सुखात खेळ जास, सुखात खेळ जास. काय चुकेल भासेल चुकलू चुकलू जसा नको कर जास, नाही तर संभाल करून घे.
ते आरती बघा नीट.
कामा बिमावर सगळं धंद्यावर जाती ते दिडकी पैसा घेऊन येतील. देवा हो धरून बांधून नको ठेव जास, नाही तर मोकले मनात गेले पाहिजेत.
आता इकडे आरती चालू आहे.
अरे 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 होत्या नाही.
बसा आल्या.
त्याला खल्याचा देव करायचा हवा.
झालं जसा.
गवसून पाहिजे.
मी नाही आता तुम्ही आता त्याची धरून नाही खात.
हम्म.
अरे.
देवाचे पण पाहा पडा आणि ते.
आज तुम्हाला घेतच नाही का?
तर आता सगळं पाया पडाय चालू झाली.
मी पडत होतो.
<laughs> माझ्यात बॅटूच दिसत, तुझ्यात चांगला दिसत.
माझे पण आला पाहिजे.
बाबू विचारतो कसा बघ या बघ, माझ्यात बरोबर नाही दिसत रे.
तुम्ही आजच्या नाही, हा आजच्या पाय धरायचे नाही तर तुम्ही वाट पाहाल का आरामात धरेल.
कालोख दिसत निसता ना.
धर दुर्गा करत तर आरती.
जा दुर्गा ये.
जा पहा पड. हं?
बाबू पण आता मला दे.
ए जा बाबू, पाया पडून ये, जा जा पटापट.
जा पहा पण आता ठेवा ना, तसा पैसे ठेवा.
ए पैसे ठेवलं का नाही पक्या पाया पडताना?
पैसे ठेवा आहे. जा तुम्ही सगळे पाहा पडायचा.
हा 10-10 रुपये तरी ठेवा
तू ते दिलं का मला?
का नुसतं?
काय भात भात दिला त्यातच सोड.
ठेव ना. हं? ठेव होते तसं.
तुमची असा जायचं सोड, तुमची असा, तुमची असा सोड.
मग पैसे ठेवून पाया पडायचे असतं, लक्ष्मी ना ती.
त्याच्या हातावर नाही कशी तरी पहा पडायच्या त्याचे.
आरती कर वर्ग बाजूला कर आरती करा.
हा, तर पाय पड.
पहा पड.
तसं वाढवा पड.
पोरीनं मला धरून बांधून ठेवली निघली पाहिजे.
पैसे तिथं ठेव, पैसा आहे तिथं 50ची नोट.
अरे माझ्या माझ्या नको माझे पैसे.
करत राहते माझं भीती तरी करत.
हा पड पाया.
पाय पड.
लगाव एखाद वाडगो भाव त्याच्या सटाटा देव घालो त्याचा.
नाही बाबा, तो ते डबा तेच आहे, दुसरा तर नाही नाही ते तो नाही.
कोण डबा भेटेल ना रशी आमचे.
ते काय दुसऱ्या ते इथे देव करायला दिला आहे ते ना तो आठवून वेगळा असा गोल जसा रह ना असा तांब्या जसा.
गोल गोल.
जोरात दे जोरात.
पाणी जाईल.
नाही तिकडून हाताला लागायला लागला तांब्या.
गावता आली अंगठ्या कोंबत हात आहे.
केवढा बारीक केवढा
नारळच नाही फुटत मित्रांनो. हा अंगठ्या आहेत ना हातात, नाही अजून
असा करतो ते.
कवर निघाला त्याचा.
त्यात ना तो हात. हा असा.
तो भात ते पण त्या जरा कोवला जसा आहे तो.
या खोबरा पाहिजे ना किती.
हम्म.
तर
आता कोयला फोडला भाऊनी जोरात.
जोरात. आता मला फुट
कुठे नाही तर
भाऊला पण कोयला नाही फुटत. भाऊ गे.
गोल होते तसा. हास.
फास.
हा बरं, हात लाव, गरम आहे का थंड आहे हात?
हा
हात घाल.
थंड आहे.
थंड असेल, थंडी ना,
थंडा का गरम पाहिजे? गरम पाहिजे तर सांग थंडा.
थंडा रे.
ते मध्यम.
नाही ते काय पक्का थंडा राहते ते बिचारा, त्या गरम पाहिजे म्हणजे हा.
चांगला.
तुला हा.
आता थंडी पण चालू आहे ना मग?
तरी आहे.
आहे काय?
आहे ते.
बघा काय काय सगळं कोयला डांग कोयला नारळ
पुढं
गेला काय?
वगैरे बघा केले वगैरे. कसा आमचा देव खतरनाक एकदम झालाय, एकदम भारी पार पाडलाय. अजून थोडा भरपूर आहे, टाइम लागेल अजून. अजून तर प्रोसिजर भरपूर आहे, अजून कोंबडं बिमडं कापायचं आहेत मित्रांनो.
नाही गेला काय?
कुठला पाहिजे आहे?
काय तो
सचिन जरा तो यो मान काय असते मामा, या कशाला पाणी दोघा जण पित असते?
हा? पाणी दोघा जण म्हणजे उपवास करायचा त्याचे
उपास
अच्छा, म्हणजे उपास केलेला ना
नावाने. हा मूठ. हा
आता सोडला.
त्याने उपास सोडायचा.
आता सोडायचा येवच.
आता आईचा आज उपवास होता त्याच्यामुळे
आता यो आगोटशी ना
आगोटपासून जेव्हापासून
थांबला.
केला ऊस बन ना
आपले
हा.
आईचा केला ऊस बंद होता त्याची मुलं आता हे आता खाऊ शकतात.
नारेल.
त्याची मुलं हे त्यांना सर्व दिला, जेवढा आहे तेवढा पानात दिला.
ही मग खल्याची देवाची पार.
मग ते आता खातील. मग आजपासून त्यांचा चालू.
चालू जेव्हा मूठ टाकू ना तेव्हापासून त्या बंद.
भात जथून भात पेरू तथून
हा,
जिथून भात
तर आजपासून आईचा चालू झाला खायला.
ना. आता
जात तू
तर भाऊ पण तिकडे उभ्या राहून प्यायला लागला.
आता ती पिले ना.
तर भाऊचा उपवास नव्हता तरी पण एक माणूस लागत होता दोघा जण, म्हणून भाऊला पण दिला चान्स.
नाही करेल ना.
त्याने केलेला होता.
त्यांना करेल का
जाती यांना कोंबडी ते हा पाय धुवून आणा त्या.
तर भाऊनी पण बोलतो केलेला होता. तर चला एक कोंबडी तलक लागते, कोंबडी ना एक कोंबडा, कोंबडा लागतो.
तू मग टाकस का ना. मग तो मोठा टोप केला हा ना.
तर बघा
हा हे माझं भाजी तरी काढता येईल.
फायनली खल्याचा देव मित्रांनो आमचा. आता जेवण बिवण करायचं आहे, नंतर तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत बघायला भेटेल.
काही आला ना.
बघा आता आपला देव झाला, त्याचा आता नारळ वगैरे उरला, त्याचा आता प्रसाद म्हणून नारळ वगैरे कापायला लावला. नारळ केली वगैरे सगळं कापणार आणि जेवढी पण इथे बसलेलं आहेत त्यांना मग वाटून घेणार.
सर्वांना.
भाऊनी प्रसाद केला तर काय आता काय मंत्र मारून केला का काय माहित आता काय कसा त्यांनी देवाचा आहे ते काय रे.
आपल्याला काय मंत्रा विंत्रा येतील आपले मंत्रा मग घेतले नाही ना, तर लगे मंत्रा काय
तर झाला केला ऊस वगैरे सर्व कापून झाला. आता आई काय बोलतो, आमचा खल्याचा देव तर झाला, तर आता काय बोलतेस आपले युट्यूब फॅमिलीला तर बोल.
मित्रांनो सगळा
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> मला तर येई पण आहे.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा तर चला मित्रांनो, बघा मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपले अजून यूट्यूब फॅमिलीला बघायला भेटेल नवीन नवीन गोष्टी.
आहे का ते का?
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि रेसिपी बघायला विसरू नका कोयला आणि गावठी आपला कोंबड्याची.
मामासले बोला बाय बाय करा.
तर चला bye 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 bye.